रुपयेदा शेवटी 50-50 दावणीला एक नवीन खरेदी आली, काय सांगाल?
नवीन खरेदी आली त्याचा आनंद आहेच, पण नवीन आलेल्या माणसांना काय वाटतं की एक बैल लागला म्हणजे आम्ही खूप भारी झालो. तुम्ही एक बैल आज उभा कराल तर आम्ही पुढच्या वर्षाला 4 बैल दावणीला उभी करू शकतो, ही आमची खासियत आहे.
रुपयेदा नक्की वरदानला काय झाला होता? कारण की बैल चांगला फ्रेश होता, अचानक असं झाला, काय सांगाल त्याबद्दल?
आणखी लोक खूप ट्रोल करतात, आम्ही स्वतः बघितलेलं आहे. जेव्हा आपलं नाव किंवा आपला बैल बॅकफूटला असतो तेव्हा, कारण की
आता आज छोटा वरदान मैदानामध्ये आले, पण मोठे वरदानची किती कमी भासते?
मोठ्या वरदानची खूप जास्त कमी भासते, कारण की त्याचा अड्ड्यात आल्यानंतर रुबाब पण वेगळा असायचा आणि त्याच्या बरोबर आम्हाला बघून आमची पण कुठेतरी छाती अजून फुललेली असायची. कारण की या क्षेत्रात बैल आहे तोपर्यंत आपल्याला लोक इज्जत देतात, शेठ बोलतील काय काय भाऊ बोलतील, पण जेव्हा बैल आपल्यामध्ये नसतो तेव्हा आपल्या बाजूने लोक जातात तरी आपल्याला आवाज देत नाही.
हां
हे आपण स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे.
हां
आता बैल वारलेला तरी मी 2-4 कमेंट बघितल्या होत्या की वरदानच्या, की बैलाला एक काही इंजेक्शन वगैरे असेल म्हणून बैल अचानक निघून गेला असे वगैरे, परंतु एक नमस्कार.
हां. नमस्कार रुपेदा. रुपेदा, भरपूर दिवसानंतर आज उसाटणे मैदानामध्ये आले. आजचं नियोजन कसं होतं, काय सांगाल?
आजचा नियोजन म्हणजे बऱ्याच दिवसापासून चाललेला आणि घरच्याच गाडीचं नियोजन होता, 5G आणि छोटा वरदान. तर पहिलाच नियोजन आणि चांगल्या प्रकारे गुलाल झाला, आनंद वाटतो खूप. आणि
रुपेदा, शेवटी 50-50 दावणीला एक नवीन खरेदी आली, काय सांगाल?
नवीन खरेदी आली त्याचा आनंद आहेच, परंतु कुठेतरी वरदानची कमी आम्हाला भासतच असते. आणि ह्याच्या आधी वरदान आमचं नाव आणि सोनारपाड्याचं नाव करण्यासाठी पुढे यायचा, आणि पण आज आम्ही मैदानात आहेत त्याचं नाव पुढे करण्यासाठी आहेत आणि त्याची खूप जास्त आठवण येते आम्हाला आणि खूप कमी भासते.
रुपेदा, नक्की वरदानला काय झाला होता? कारण की बैल चांगला फ्रेश होता, अचानक असं झाला, काय सांगाल त्याबद्दल?
अचानक म्हणजे बैल फ्रेश होता, फक्त 1-2 दिवस थोडासा ताप वगैरे येत होता, पण बैलाला अचानक अटॅक आला आणि एकाएकी बैलाने जीव सोडला.
ते दत वरती नेलं, काय सांगाल त्याबद्दल?
त्याने तर एवढं नाव केलं की आमच्या दावणीला आता पण 8 ते 10 बैलं आहेत, परंतु त्याच्यासारखं नाव कुठल्याच नंदीने केला नव्हता. आणि आमचे बॅड लक की तो लवकरात लवकर म्हणजे आमच्यातून निघून गेला, त्याचा आम्हाला खूप दुःख वाटतं आहे.
नवीन खरेदी करते कसं काय नियोजन झालं, काय सांगाल त्याबद्दल?
नवीन खरेदी खूप दिवसापासून चालू होती, परंतु आमची कुठेतरी इच्छा होती की पळण्याचा योग वरदानसारखा नसला तरी चालेल, पण कुठेतरी थोडासा दिसण्याच्या बाबतीत वरदानचा त्याच्यात भास असावा.
कितीला खरेदी केली, काय सांगाल?
ही खरेदी आपण चांगलीच मोठीच आहे, परंतु आपण सांगणार नाही एक, परंतु बघून आणि व्यवस्थित आपण पळून वगैरे घेतलेली आहे.
हं. अ,
ते आता पुढे आपण त्याचं नियोजन चांगला करून त्याची खरी किंमत आपण दाखवून देऊ.
कुठून घेतला आणि पळताना वगैरे कुठे बघितलं, काय सांगाल?
वासरू आपण जालन्याच्या पुढे जिंतूर आहे, जिंतूरमधून घेतला आहे आणि पळ तिकडे आपण बघून घेतलेला. तिकडे गटाचा अड्डा होता, तिकडे एक नंबर केला आणि त्याच अड्ड्यातून आपण एक नंबर केल्यावर घेतला, खरेदी केली.
आता आज छोटा वरदान मैदानामध्ये आले, पण मोठे वरदानची किती कमी बसते?
मोठ्या वरदानची खूप जास्त कमी भासते, कारण की त्याचा अड्ड्यात आल्यानंतर रुबाब पण वेगळा असायचा आणि त्याच्या बरोबर आम्हाला बघून आमची पण कुठेतरी छाती अजून फुललेली असायची.
वरदाननी खूप एक वर्ष संघर्ष केला, बिमारातून म्हणजे झटत होता, थोडा रिकवर व्हायचा, परत आजार व्हायचा, काय सांगाल त्याबद्दल?
वरदानला त्याला दुखापत खूप जास्त होती, परंतु आम्ही त्याचा फिटनेसकडे लक्ष देण्याच्या हिशोबाने त्याला जास्तीत जास्त पळवण्याचा प्रयत्न करत होतो व्यवस्थित झाल्यावर.
हं.
आणि तो त्याला दुखापत असतानाही आम्ही आमच्यासाठी तो त्याच्या जिद्दीवर पेटून आम्हाला गुलाल मिळवून द्यायचा, पण त्याला कुठेतरी त्रास व्हायचा त्याचा.
तुम्ही मगाशी म्हटले की आम्ही पहिले यायचो, आमचं नाव हे करण्यात येते, पण आता येतो वरदानचं नाव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध करण्यात येतो, काय सांगाल त्याबद्दल?
कारण की वरदानने आमची त्याच्याकडे अपेक्षा नसताना एवढ्या अपेक्षा त्याने आमच्या पूर्ण केल्या आणि कुठेतरी आम्हाला पण वाटतं की आमचं नाव जसं त्याने मोठा केलं आहे तसा आम्ही त्याचं नाव अड्ड्यात येऊन मोठा करावा आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून वरदानने, छोट्या वरदानने त्याचं नाव चालवावं.
हं. मुंबईमधला पहिला गोल काय आता, काय सांगाल?
हा मुंबईमधला पहिलाच गुलाल आणि आमची तीच अपेक्षा होती की आम्ही एक संध्याकाळी काल दुपारी नाव सोडलेला आणि फक्त आमचं ठरलेला की ज्याचा पण फोन येणार त्याला नाही बोलायचं नाही, मग तो कोणाचा पण फोन येऊ द्या.
हं. हां.
आणि त्यांनी समोरच्यांनी फोन केला आणि चांगल्या प्रकारे गुलाल झाला.
आता बघा ना, तुम्ही नेहमी मैत्री शर्ती घेतात, आज पहिल्यामध्ये पलता, उद्या विरुद्धमध्ये पलता, समोरची गाडी देखील चांगली होती, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
समोरची गाडी पण आपल्या मित्रपरिवारातलीच होती, पण त्यांची कुठेतरी इच्छा होती की 50-50 धावणीच्या सोबत खेळ खेळावा आणि आपला खेळ चांगल्या प्रकारे असल्यामुळे समोरच्याला खेळायला आवडतो आणि अड्ड्यात चांगलं वाटतं.
हं.
आम्ही कोणत्याही प्रकारचा जल्लोष किंवा उत्सव करत नाही, गुलाल झाला तरी पण आनंद व्यक्त करतो.
परेश दादा अड्ड्यामध्ये दिसत नाही, काय सांगाल त्या मागचं कारण?
आज येणार होते अड्ड्यामध्ये, परंतु काल आमचा परवा दिवशी फेऱ्याचं नियोजन होतं, 2 फेरे काढायचे होते, परंतु कुठेतरी आम्हाला घरच्या गाडीची गती चांगली वाटली आणि आम्ही बोललो 2 फेरे काढण्याऐवजी परवा अड्डा आहे उसाटण्याचा, एक फेरा काढून परवा अड्ड्याला नेऊया आणि नियोजन करूया.
हं. दादा, याचं नाव आधीपासून छोटं वाटतो आता की तुम्ही आल्यावरती ठेवला?
नाही, त्याचं नाव बंट्या होता तिकडे, पण आमची कुठेतरी इच्छा होती की वरदानचं नाव चालवायचं आहे.
हां.
आम्ही आज पण अड्ड्यामध्ये वरदानच्या नावासाठी आहेत. आज आम्हाला कुठे वाटत नाही की आमचं कुठे नाव व्हावं किंवा गावाचं व्हावं, परंतु पहिले वरदानचं नाव आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
दादा, या खेळाबद्दल काय सांगाल? खूप अनुभव घेतले तुम्ही, काय सांगाल या खेळाबद्दल?
खेळाबद्दल सांगण्याचं म्हणजे या क्षेत्रामध्ये आपण जेवढं व्यवस्थित राहू, मैत्री टिकवू, तेवढा खेळ चांगल्या प्रकारे खेळता येईल. आणि कारण की या क्षेत्रात बैल आहे तोपर्यंत आपल्याला लोक इज्जत देतात, शेठ बोलतील काय काय भाऊ बोलतील, पण जेव्हा बैल आपल्यामध्ये नसतो तेव्हा आपल्या बाजूने लोक जातात तरी आपल्याला आवाज देत नाही.
हां
हे आपण स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे.
हां
आणि बरेच माणसांना करून दाखवायचं आहे की जे बोलले होते की तुमचा बैल रिवर्स आला आहे, जे बोलत होते की व्हिडिओ पाठवा, त्यांना दाखवायचं आहे की आम्ही प्रत्येक वर्षी बैल घडवू शकतो.
हां.
आणि 50-50 धावण ही आज आलेली धावण नाही आहे, खूप पूर्वीपासून आमचा हा नाद आहे. आणि तो नवीन आलेल्या माणसांना काय वाटतं की एक बैल लागला म्हणजे आम्ही खूप भारी झालो. तुम्ही एक बैल आज उभा कराल तर आम्ही पुढच्या वर्षाला 4 बैल दावणीला उभी करू शकतो, ही आमची खासियत आहे.
आज 50 पर्यंत दावणीला किती नंदी आहेत आपल्याकडे?
आज आपल्याकडे 8 नंदी आपल्या घरात मुंबईला आहेत आणि 4 घाटावरती आहेत.
हां. मग यांचं कसं काय नियोजन करता?
नियोजन तर वासरं काढत असतो. आता मेहरबान म्हणून एक वासरू आहे, त्याने त्या दिवशी 2 गुलाला गेली. आणि एक छोटा सुंदर आहे पिल्ल्या, पिल्ल्या म्हणजे तो आम्हाला त्याच्याकडून खूप जास्त अपेक्षा होती, परंतु तो लंपीमध्ये गावल्यामुळे थोडीशी त्याला दुखापत असल्यामुळे आपण त्याला काढत नाही. त्याने घाटावरती 3 फायनल घेतलेले आहेत.
दादा, जेव्हा असं आपल्या जेव्हा बॅट पेज असतो तेव्हा आपल्या नंदीला पैरे देखील होत नाही, तेव्हा काय म्हणायला वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
खूप वाईट वाटतं की फक्त नाव असून चालत नाही, तेव्हा आपल्या बैलाचा पळ असणं गरजेचं असतं. कारण की लोक आपली वस्तुस्थिती बघून आपल्याला बैल देतात, आपला जुना इतिहास बघून कोणी बैल वगैरे देत नाही, हे आपण स्वतः अनुभवलेलं आहे.
म्हणजे जो नाव असतो त्या नावामागे काहीच श्रेय नसतं, जेव्हा बैल पळेल तेव्हा श्रेय देतात का?
नक्की आपल्या दावणीला कायम 1 ते 2 नंदी टॉपचे असले तर आपलं नाव बाहेर टिकून राहतो. जर नंदी नसेल तर त्याला काही महत्त्व नाही, आपण स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून
आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
तसं आपल्या गाडीवर ड्रायव्हर नेहमी सूरज असतो, पण सूरज आम्हाला बोलला की दादा त्या गाडीवर पण आम्हीच बसतो आणि आपल्या गाडीवर पण मीच बसतो, तर तो बोलतो की मी दोन्ही गाड्यांवर बसणार नाही आज, आज तुम्ही तुमचं नियोजन ड्रायव्हरचं तुमच्या पद्धतीने करा. तर मग आम्ही पहिल्याच अड्ड्याच्या हिशोबाने आम्हाला आमचाच चांगला मित्र आहे पंकज ड्रायव्हर आणि चांगल्या प्रकारे गाडी हाकलतो, टॉपच्या गाड्या बहुतेक त्याच्याच नियोजनात असतात.
हं,
मग आम्ही त्याला विचारलं तर तो एका शब्दावर आपल्याला हो बोलला आणि त्याने गाडी हाकलली आणि चांगल्या प्रकारे हाकलली. तरी इच्छा होती की वरदानचं नाव पुढे येण्यासाठी आम्ही या अड्ड्यात आहेत आणि आमची इच्छा होती की वरदान, छोट्या वरदानने त्याचं नाव एक गुलाल घेऊन दाखवा आणि मग बाईट द्यावा, म्हणून एवढे दिवस आपण बाईट देण्याचं टाळत होतो. पण कारण की लोक खूप ट्रोल करतात, आम्ही स्वतः बघितलेलं आहे जेव्हा आपलं नाव किंवा आपला बैल बॅकफूटला असतो तेव्हा, कारण की आता बैल वारलेला तरी मी 2-4 कमेंट बघितल्या होत्या की वरदानच्या की बैलाला एक काही इंजेक्शन वगैरे असेल म्हणून बैल अचानक निघून गेला असे वगैरे.
हं, हां.
परंतु एखादा मालक जो त्याच्या मागे मेहनत घेतो आणि जी त्याची पद्धत असते सांभाळण्याची, ते एक मुलापेक्षा कुठे कमी नसते.
हां
म्हणून मी त्या लोकांना एकच सांगेल की एक स्वतःचा नंदी घ्या आणि स्वतः एक नंदीची काय असते का कसरत असते ना, काय खर्च असतो ना, काय मेहनत असते, ती करून बघा.
हां.
फक्त घरात बसून कमेंट्सवरती बोटं चालवणं खूप सोपं असतं. वस्तुस्थिती खरी काय आहे ना ती स्वतः अनुभवल्याशिवाय आपल्याला काय कळत नाही. त्याच्यामुळे मैदानात या, स्वतःचा नंदी घ्या आणि मग कमेंट्स करा दुसऱ्यांना.
दादा, जेव्हा तुम्हाला असं कमेंट केली की वरदानला स्टेरॉइड देतं किंवा इंजेक्शन मारतात, असं नाही करून पण जेव्हा असं म्हटलं तर तेव्हा काय सांगाल, काय बोलता?
खूप वाईट वाटतं, कारण की त्या मालकाचा किती जीव असतो आणि त्या मालकाचा मुलांपेक्षा कुठेही कमी नसतो त्या बैलावरती जीव.
हां.
तर अशा कमेंट्स करताना कुठेतरी त्या माणसांनी आपला माइंड वापरावा की आपण समोरच्याला दुःख होईल किंवा समोरच्याला हर्ट होईल. तर तुम्ही स्वतः या गोष्टी करून बघा आणि मग या क्षेत्रात येऊन त्यांना कमेंट्स करा, मग तुम्हाला समजेल की काय मेहनत असते.
दादा, छोट्या वरदानमध्ये पळाला 5G, कसं काय नियोजन झालं 5Gचा?
5G म्हणजे आपला घरचाच बैल आहे आणि 5G पण चारही खांदे पळतो आणि त्याचा स्पीड खूप लोकांना माहिती आहे. मुंबईत तर त्यांनी गेल्या वर्षी गाजवलेलीच आहे आणि घाटावर सुद्धा खूप फायनल त्याच्या नावावरती आहेत आणि चांगले टॉपच्या पायऱ्यांमध्ये पळाला, जसा निंबाळकर सरांचा सर्जा, पिस्टन ज्यांचा आहे त्यांचा सोन्या, असे 4-5 चांगल्या नंदींसोबत पळाला.
हां.
आणि स्वतः त्याला मागणी आहे पायऱ्यांसाठी एवढी की लोक वेटिंगला आहेत, परंतु आपला घरचा बैल असल्यामुळे आपल्याला एक स्वतःहून समोरून कॉल करून किंवा स्वतः नियोजन वरदानचा पण करतात आणि 5Gचा पण करतात.
दादा, 5G काय सांगाल खासियत?
5G म्हणजे चारही गांधी पळतो आणि जशी पब्लिक असेल तशी गाडी ओढण्याचा प्रयत्न करतो आणि पुढच्या रानाला अजून बैल गाडी ओढतो.